भोगावती नदीवरील पुलावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास, विद्यार्थी, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिकांचे होत आहेत हाल. बार्शी तालुक्यातील हिंगणी मध्यम प्रकल्प व ढाळे पिंपळगाव प्रकल्प परिसरात ऑगस्ट महिन्यात पुन्हा एकदा पावसाने दमदार बॅटिंग केल्याने प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहत आहे. परिणामी भोगावती व निळकंठा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नदीकाठच्या गावांना धोका निर्माण झाला आहे. पिंपरी येथील भोगावती नदीवरील पूल आठवड्यात चार वेळा पाण्याखाली गेला असून त्यामधूनच विद्यार्थी, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, वाहनधारकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. तसेच हिंगणी येथील भोगावती नदीवरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला असून मळेगाव हिंगणी वैराग वाहतूक ठप्प झाली. दगडी पुलावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. मध्यभागी पूल खचल्याने भविष्यात मोठा धोका होण्याची संभावना निर्माण झाली आहे. साकत येथील नीलकंठा नदीवरील पूल देखील अरुंद व पुलाच्या दुतर्फा कठडे नसल्याने धोकादायक बनला आहे. दरवर्षी पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे व पूल अरुंद असल्याने हिंगणी, पिंपरी, साकत, मळेगाव येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दवाखाना, शाळा, शेती, नोकरी, व्यवसाय, मंदिर तसेच विविध कार्यक्रमाच्या नागरिकांना वंचित राहावे लागते. संबंधित प्रशासनाने, सरकारने हिंगणी, पिंपरी, साकत येथील अरुंद व धोकादायक पुलाची स्थिती व नागरिकांची होणारी हाल अपेष्टा पाहून उंच पुलासाठी मंजुरी देऊन तात्काळ पुलाचे काम सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. पिंपरी येथील पूल दरवर्षी पावसाळ्यात नेहमीच पाण्याखाली जातो. पुलाची उंची कमी असल्याने वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. पेशंट दवाखान्यात नेताना मोठी कसरत करावी लागते. शेतकऱ्यांना जनावरे, शेतमाल वाहतूक करताना मोठी कसरत करावी लागते. प्रशासनाने नव्याने पुलाची उभारणी करून नागरिकांचा होणारा त्रास कमी करावा अशी मागणी पिंपरीचे सरपंच चेतन काशीद यांनी केली आहे. तर साकत येथील निळकंठा नदीवरील पुलाचा बराचसा भाग पाण्यात वाहून गेला आहे. पूल अरुंद व कमी उंचीचा असल्याने पुलावरून वाहतूक करणे धोकादायक बनले आहे. पुलाची उंची वाढवून नवीन पूल उभारणी करावी अशी मागणी साकेतचे सरपंच सचिन मोरे यांनी केली आहे.